मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अजेंड्यावर कोणताही विषय नसताना आपण केलेल्या घोषणेची अंमलबजावणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वस्त्रोद्योगाला बुस्टर देण्याचे काम केले आहे. सत्तावीस हॉर्सपॉवरवरील व सत्तावीस हॉर्सपॉवर खालील यंत्रमाग धारकांना अनुक्रमे पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त व प्रति युनिट एक रुपया वीज सवलत देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांनी दिली. बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेल्या वस्त्रोद्योगातील वीज दर सवलतीचा विषय खासदार धैर्यशील माने यांनी शासन दरबारी लावून धरला होता. आठ मार्च रोजी कोरोची येथील महिला मेळाव्यासाठी मुख्यमंत्री शिंदे आले असताना खासदार माने यांनी याची मागणी केली होती. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अतिरिक्त वीज दर सवलतीच्या अंमलबजावणीची घोषणा केली. या घोषणेची परिपूर्तता करण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत आपली कसब पणाला लावली. अजेंड्यावर हा विषय नसतानाही विशेष बाब म्हणून ऐनवेळच्या विषयात तो समाविष्ट करून या घोषणेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे अडचणीतील वस्त्रोद्योगाला मोठा दिलासा मिळणार असून या निर्णयाचे वस्त्रोद्योगातून स्वागत केले जात आहे. या कामी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री हसन मुश्रीफ, मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याचेही रवींद्र माने यांनी सांगितले. महाराष्ट्रातल्या यंत्रमाग धारकांची वीज बिलात सवलत मिळावी अशी तीव्र भावना होती. सर्व यंत्रमाग सेक्टरमधील सर्व पक्षाचे पुढारी गेले अनेक दिवस प्रयत्न करत होते. त्या सर्व पुढाऱ्यांचे प्रयत्न यशस्वी झाले. महाराष्ट्र सरकारचे मनपूर्वक धन्यवाद. मात्र या लाईट बिल सवलतीचा फायदा यंत्रमाग धारकांना प्रत्यक्ष उद्योग व्यवसाय वाढीमध्ये व नफ्यामध्ये मिळायला पाहिजे, याची दक्षता सर्वांनाच घ्यावी लागेल. सध्या यंत्रमाग व्यवसायात प्रचंड मंदी आहे. यंत्रमाग धारकांचे प्रचंड नुकसान होत आहे, असे महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी म्हणाले. फक्त वीज बिलात सवलत दिली म्हणजे यंत्रमाग व्यवसायाला चांगले दिवस येतील असे होणार नाही. यामुळे थोडाफार दिलासा मिळेल, परंतु वस्त्रोद्योग अभ्यास कमिटीने दिलेला अहवाल जर महाराष्ट्र शासनाने लागू केला तरच राज्यातील यंत्रमाग व्यवसायाला ऊर्जित अवस्था येईल, अन्यथा हा व्यवसाय संपुष्टात येईल. हा अहवाल त्वरित लागू व्हावा याकरिता स्थानिक आमदार व खासदार यांनी प्रयत्न केले पाहिजेत, असे यंत्रमागधारक जागृती संघटनाचे अध्यक्ष विनय महाजन म्हणाले.